काय चाललंय, काय करतात पोरं?
गुराढोराचं खाया पाणी नको का कराय त्यांना.
हा हा पाहिजे ना, लागत आणि ते बी करायच पाहिजे.
पाऊस आलाय,
नुसतं दणकतोय, घाबरतोय ते, एवढा कुठं पडतोय.
लाईट येईना,
आता काल पडी बाय तिकडे डिप्पीवर गीज, कशाची लाईट आहे ते.
त्याला तर लय भिली पोरं काल.
मग काय तर बियासारखंच आहे, अवकाळ नाही ही काय बराबर येतोय पाऊस नुसता राडा करायला आहे.
हा मग काय तर
पोरगी यायची होती बाय, आता येते कवाशी कोणाठ पावसा पाण्याची काय
आता पाऊस पाणी आला, कवा यायची पावसा.
येईन म्हणली ते आता सकाळी फोन, मग आता कवाशी येते कोणाठ बाया, पाऊस तर निघालाय चौकून.
आता घरच्यांनी उरकून दिला पाय तिचं यायचं म्हणल्यावर.
हा ना, तसं तर आहे, सासरवाशी असल्या जरा अवघडच राहतं लेकरांचे काम.
हा
आता काय करते कोणाठ फोन केलाय, कशाच आणाय जात्यात होय, ज्याची त्याची कामं सांगतात.
कोण गेलाय आणाया मुराळी बिराळी.
आता राहिले का आणाय जायचं? बायकांना म्हणल्या पळत्यात, बहिणींना म्हणल्या एवढं दावत पळत्यात का, कवा तरी पळत फोन करा बाबा म्हणावं लागतं करत्यात.
आता आता गाडी आहे बापाला बी लेकाला बी.
मस्त सारी दुनिया आहे पण नाही अगं ऐकत नाही तर फोन कर म्हणत्यात चटी.
पटकन पाऊस येईल.
हा बरं झालं बाय, आली गो आली गे. बस बाय,
बया मरणाची तारमळ झाली रस्त्याने आमची.
बरं झालं बाया.
आणायला लावा म्हणलं तर कुणाला सुद्धा आणायला नाही लावलं, दरवेळेस मीच यायचं.
अगं कशाची येत्यात, काय करती, फोनच बळच केलाय, बरं झालं आली.
हा सगळ्यांना आणायला जायचं, बायकोला सोडायला आणायला न्यायला आम्हाला नको.
अगं आता ऐकत नाही तर काय करते.
अशी कोण अशी
हा मला कुठं मुराळी, एकदा पण मुराळी नाही.
अगं
सुनाला म्हणल्या मुराळी न्यायला आणायला.
आता ऐकत नाही तर अगं लेकर काय करते, काम सांगत्यात, फोनच बळच केलता, मग काय होतं तो आलं म्हणून काय करते,
हा दरवेळेस असंच आहे तुमचं, एकदा पण नाही मुराळी मला, मीच यायचं दरवेळेस.
मग काय करते, यावं लागतं ना आई बापासाठी, यायचं हातपाय चालल्यात तुझं.
हा माझं चालल्यात हातपाय.
आणि मग आता काय करू, माझा हातपाय गेला नाही तर मी आले तिथे तर बरं झालं आली तच.
अशी गुणाची आहे म्हणूनच तुला मुराळी नाही मग.
हा मीच यायचं दरवेळेस.
हा हा मग यायचंच असतं.
मला नको मुराळी का नाही, मी इष्टीने प्रवास करून यायचं.
ते ते एक
तुमच्या घरी गाड्या आहेत, दोन दोन गाड्या थापीला लावा.
आता ज्याची त्याला हायत तर बाया मस्त पिट्टी त्यात गाड्या, पण काय करते, आपण काम सांगितल्यावर नाही त्यांच्या मनावर पाहिली असती. बरं झालं बाया आणलं गेलं ते.
अगं आई मी येणार आहे म्हणून माहिती होतं ना सगळ्यांना.
हा हा मग अगं रानात गेल्या ती हाय घरात बसली असन घरात.
मग दादा नाही वहिनी नाही, कुठे गेलेत सगळे? मग आता मी किती वेळ झालं
अगं अगं चहा पाणी आणखी ग, चहा आण करून, पाहुणी आली बाहेर येते का नाही का, घरातच बसली.
पित असून नाही इथं.
आ होती बाया वाढ वाजत होता घरात, गेटच्या घरातच आहे स्वयंपाकाच्या.
येते का नाही?
चहा आणखी ग, येते का नाही, ये चहा घेऊन चल.
आले आले.
हा चल मग आण चहा. किती बाया चहा किती टाइम केला ग.
काय बाई असलं, असली काय पद्धत असते का? आपल्याला पटत नाही बाई असलं.
चहा
आता नवीन फॅशन निघाली ना, आणि ऐकत येत का ने जातील घरात.
हा कशाची नवीन फॅशन निघाली बाई, आपल्याला अजिबात पटत नाही. तुम्हाला पटत नाही तुम्ही पटून घ्या.
अगं मस्त काय करते, पटत नाही पण इलाज नाही त्याला, बिन इलाजी गोष्ट आहे, मरुदी आताच्या लोकांना पटतंय.
हम्म. नाही बाई आपल्याला नखभर सुद्धा पटत नाही. तू
मला कशी म्हणत होती बांगड्या घाला चांगलं विचरा, आता बघा सुना.
अगं काय करते, लिकी ऐकते सुन ऐकत जाऊ दे.
आता बघा पार ग्राउंडवर आल्यात पार.
हम्म.
काय बाई मला पटलं नाही हे असलं. कोणाचा चहा नको मला, काय नको, ही काय पटलं नाही.
अगं नाणे थांब,
अक्का तू चहा प्यायला घरी येऊ.
अगं थांब नाणे.
बर बर. नको बाई मला.
अगं तू तर लय सांगत होती मला. हा
आता काय करते ना ऐकल्या अगोदर कार्टे आताच्या. अगं ती नवीन फॅशन निघाली, काय करते मनाय गेले की म्हणतात नवीन ऐकतच नाही.
हम्म, नवीन निघाली, आमच्या वेळेस नव्हती नाही का?
अगं मग लेकरं ऐकत येत आपली, ते तुम्ही म्हणून ऐकत होत्या, पण सुना बाळा का ते आपले येत का?
आम्हाला कधी चांगली चप्पल नाही घालून दिली, कपडे नाही घालून दिले, डोकं नाही नीट विसरून दिलं, कधी फुगे नाही पाडून दिले, काही नको.
अगं पण तवन
हाय असंच राहा. आता बघा सुना, आता डोक्यावर घ्या.
अगं काय करते मग तसंच झालंय. लोक आता चंद्रावर गेले म्हणून ही बी निघाले उंदरावर बसून.
हम्म
काय करते ऐकत येत का नवीन पद्धत आहे म्हणतात.
हा हा आम्हाला केला सासरवास आणि सुना घेतल्या डोक्यावर.
अगं तुमच्या फायद्याचं झालं. अगं तुम्ही ऐकलं तर काय होतं, आई बापाचं ऐकलं म्हणून.
हा ऐकलं,
हा हा मग ते आताच्या अगोदर आहेत आणि काय करते ना ऐकल्यावर.
ऐकणार होतो म्हणून आम्ही ऐकलं ना. आता सुना ऐकत आहेत का? जाते मी, मला नाही राहायचं.
अगं नको नको जाऊ अगं रा, अगं अगं रातभर तर राह आता दोन दिवस.
नाही नाही मला नाही राहायचं, नकोच, मला नाही राहायचं. कशाला रात्रभर मी एक तर वन वन करून आले, तुमचा इथं असला तमाशा, मला नाही राहायचं, माझ्या घरीच बरी आहे मी.
अगं अक्का कुठं चालली?
जाते मी माझ्या घरी.
आले आल्या पावल्यावर गेल्यावर कसं वाटेल लोकांना?
नको तुम्हा तुम्ही ना तुम्हा आपलं सुखी राम आपली, मी माझ्या घरीच बरी आहे.
अगं बस की
नको नको मला नाही राहायचं. ताई चल चल, आपल्याला आपल्याला नाही राहायचं घरी,
अगं नको नेऊ तिला बिल अकराला.
चल.
लवकर पळा. अक्का का गेली ग? काय बोलली काय तिला तू?
मी कशाला बोलू, तुमच्याच गेली कामाधंद्याचं बघून, बायकोची तुझ्या शायनिंग बघून. आणि हा म्या पळावली, नको सांगू.
तूच पळावली असशील. मला इथं बसणंच व्हायना बाबा, टंगडं दुखतंय, खुर्ची घेतो.
जा मग. हा मग हे काय अशी तुमची पद्धत?
हे स्टायलिश आहे जरा.
हा
बघ
हम्म. मग अशा शायनिंगमुळे ती बघून गेली तुमची बायकोची तशी आणि तुझी अशी.
बायकोचं काय खळामलंय त्याच्यात आता?
मग काय गावंड घालायची गरज होती? शेजाऱ्या पाजाऱ्या जावा नावं ठेवी त्यात जावा बावा, आणि तिची शायनिंग तसली काय गरज होती रात्री शायनिंग करायची तिला?
बोलव जरा त्या अवदस आला इकडे, बोलव.
बघ तूच बोलेव
तूच बोलव आता.
तुझ्याच पद्धतीने. काय इकडं
अ इकडे रे, ए इकडे.
कशाला असली नाटक, साजना सुजन नकटीला झोब.
आले आले. काय हो ताई, कुठे गेल्या ताई?
काय जागा घातलाय माकडासारखा?
गाऊन म्हणतात याला.
हा तुमच्याकडे गाऊन म्हणतात, दातड पाडले पाहिजे तुही. तुला सांगितलं नाही तर ओव्हर फॅशन करायची नाही म्हणून त्या दिवशी समजून सांगितलं ना.
अहो नाईट गाऊन येतो,
चापटीत तो तोंड फोडून चापटीत, जास्त काय बोलली तर. मा एक वर्षानंतर ती आली आणि ते तुझे असे नखरे बघून ती निघून गेली.
मी काहीच केलं नाही पण.
काय नाही केलं, बॅक लावलं ते तू. तुला दहा वेळा समजून सांगितलं डोक्यात बसत नाही, रताळे भरले डोक्यात तुझ्या. आणि तुला कळत नाही का पाहुणे येते, पाहुण्यामध्ये कसं राहावा? ही काय रात्र आहे का गाऊन घालायला? काय तर म्हण, काय तर म्हणे गाऊन
मला काय माहिती.
सगळ्या इज्जतीचा भाजीपाला करताय इथं, वाटोळ केलंय सगळ्या गावामध्ये.
मला काय माहिती इथं चालत नाही म्हणून.
ड्रेसच काय घाली तीन, गाऊनच काय घाली तीन, बया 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 नखरेच काय करीती, असे दाताड पडशी वाटतात नाही का चापटीत. बायको आहे म्हणून तर काय वाटणार रे,
खेड्यात कसं चालावं लागतं, शिरला कसं चालावं लागतं त्याला कळत सुद्धा नाही, पद्धत सुद्धा नाही त्याची.
बेअक्कल जानवर आहे ती.
बरं आता नाव ठेवत्यात माझ्या जावा भावा. मित्रीण आली तर ती म्हणली अगो बाई काय
गप गप, तुझी मैत्रीण लई शानी.
गप
परत जर गाऊन घातला तर एक गोष्ट लक्षात ठेव, एक तर तू या घरात राहशील नाही तर घराच्या बाहेर जाशील.
अहो ते साडीमध्ये काम होत नाही मला, मग काय असं करायचं? मी
साडीमध्ये काम होत नाही, लाज वाटते काय साडी घालायला? हा
काम करता येत नाही असं.
तू दा एका बुक्कीत टिंगुळ आणीन जास्त बोलली तर.
बघ कशी नखरं करते, गोरं मोरं थोबाड केलं पार तिने.
आणि हा नखरे सोडा, आतमध्ये जाण ते गाऊन बदलून घे, नाही बदल तर तंगड तोडीत तुझं. उठ लवकर उठ. आपण दिसतोय काय, आपण राहावा काय, आपलं वागणं काय, हा बेअक्कल जानवर. जाऊ दे काय दे सोडून, फुलपाखरू येते कुठेही उडत कोणत्याही फुलावर बसत.
तुझ्या मनावर पाहिली बाबा, आता आणलंयच तो करून.
चल उठ, तुला नाश्ता देतो, चल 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 उठ.
हा जा तू जा, काय नको तुमचा नाश्ता खा.
आग आणलाय गावाकडं.
हा आणलाय गावाकडून.